Hello everyone, this is D Kumar and you are watching your favorite YouTube channel Dkumar Sir. मित्रांनो, खूप दिवसांपासून म्हणजे दोन पाच वर्षापासून इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न जर तुम्ही करताय, इंग्रजी वाचताय, इंग्रजी पुस्तक वाचताय, त्यानंतर व्हिडिओज बघताय, ज्ञान खूप वाढलंय पण इंग्रजी बोलता येत नाहीये. अशा खूप लोकांचे मला कॉल येत असतात आणि सर तुम्ही क्लास घेता, मग तुम्ही आम्ही तर इथून पहिले एखादा ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लास केलेला आहे पण इंग्रजी बोलता नाही आली, असे खूप सारे डाऊट त्यांच्या मनात आहेत. आणि मग तुमच्याकडे आमची कशी प्रगती होईल, खरंच इंग्रजी बोलता येईल का, याची काय गॅरंटी, तुम्ही पैसे घेऊन पळून गेले तर, आणि आम्हाला जर एखाद्या दिवशी क्लासला यायला जमलं नाही किंवा माझं शिप वाईज क्ला काम असतं, मग मी कसं जॉईन करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम तुमच्याकडे आहे आणि त्याचं उत्तर ह्या एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही जर खूप दिवस प्रयत्न करून दोन पाच वर्ष झाले आणि अजून दोन पाच वर्ष असेच निघून जातील पण इंग्रजी येणार नाही घरी आणि इतर क्लास लावून बी जमली नाही आहे, तर ह्या क्लासमध्ये गॅरंटीड येणारच आहे. हे कसं, तर मी तुम्हाला डिटेलमध्ये याची एक्सप्लेनेशन या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. हा एक व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, माझे बाकीचे इतर व्हिडिओ नाही बघितले तरी चालेल आणि इतर कोणताही इंग्रजीचा व्हिडिओ बघून तुमचं खरंच एवढं भलं होणार नाही. हा एकच व्हिडिओ तुमचे सारे डाऊट, सगळे प्रॉब्लेम सॉल्व करणार आहे. तुम्हाला इंग्रजी बोलताच येईल, कारण इंग्रजीमुळे जर तुमची प्रगती थांबली आहे, शाळेमध्ये असो, जॉबमध्ये असो, प्रमोशनमध्ये असो किंवा इतर तुमचे क्लास चालू करायचे, इंग्रजी जर आली तर स्वतःचे क्लास सुरू करून तुम्हाला लाखो रुपये कमवायचे आहेत. या सगळे प्रॉब्लेमचं आन्सर तुम्हाला इथं मिळणार आहे. एकच एवढा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो, बरेच लोक, काही लोकांनी क्लास जॉईन केले ह्यापूर्वी पण, पण इंग्रजी बोलता नाही आले. तर इथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय येतो, काही लोक ऑनलाईन क्लासच्या नावाखाली एक रेकॉर्डेड कोर्स तुम्हाला देऊन टाकतात, पाचशे रुपये, सातशे रुपये, हजार रुपये, तेवढ्यात तुम्हाला ते व्हिडिओ त्यांनी देऊन टाकले, त्यांचा विषय संपला. ते रेकॉर्डेड असतात, आज केले आणि उद्या मग ते उद्यापासून सेल करायला रेडी. त्यानंतर त्यांचा आणि तुमचा संपर्क नसतो, असला तरी मग चॅटिंग थ्रू किंवा थोडंफार इतर बोलणं वगैरे असा संपर्क. अशा प्रकारे इंग्रजी कोणी शिकत नाही. किंवा इतर कोणत्याही क्लासमध्ये खूप छान प्रकारे तुम्हाला इंग्रजीचं सिलेबस शिकवलं, पण शिकवल्यानंतर तुम्हाला काय येतं हे जाणून घेतलं, तुमच्याकडून काढून घेतलं का नाही, तर ह्यामुळेच इंग्लिश मुलांना येत नाही. म्हणजे ज्ञान खूप आहे, काही ऑनलाईन पण शिकवणारे खूप चांगले लोक आहेत, तिथून पण आपण इंग्लिश शिकतो, पण फक्त शिकतो आणि नॉलेज आपण एकत्र करून ठेवतो, पण ते वापरायचं ते वापरत नाही तोपर्यंत आपल्याला येत नाही. आता तुम्ही म्हणाल काही लोक ऑनलाईनवाले, ऑफलाईनवाले, तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करा, घरी प्रॅक्टिस करा. घरी प्रॅक्टिस करताना अडचणी काय येतात माहिती का? एक म्हणजे आपण चुकतो कधी कधी, तर ते आपल्याला कळत नाही की आपणच चुकलोय. त्या चुका कोण सांगणार? कोणीतरी समोर एक्सपर्ट बसलेला पाहिजे, आपण जे बोलतोय आपल्याकडून त्यांनी बोलवून घेतलं पाहिजे.
काय काय बोलवून घेतलं पाहिजे हा एक वेगळा विषय, ते तर मी सांगेलच, पण ते बोलवून घेतलं पाहिजे आणि त्यावेळेस काय चुकतो ते सांगितलं पाहिजे. दुसरं म्हणजे बोलताना अचानक एखादं असं वाक्य येतं की हे कसं तयार करू हे आपल्याला कळतच नाही. ते तयार बी केलं समजा तर त्यामध्ये काय चुकलं आहे आपल्याला कळत नाही. ऐन वेळेस आठवत नाही की आपण नेमकं काय बोलायला पाहिजे, इथं कोणतं ग्रामर येईल, इथं कोणता शब्द येईल, असे खूप सारे प्रॉब्लेम आपल्यासमोर येतात. वाक्यामध्ये कोणता शब्द मी नेमकं कुठे वापरू, कोणतं वाक्य कोणत्या ग्रामरने वापरू, ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्यासाठी एक समोर एक्सपर्ट माणूस हक्काचा आपला पाहिजे, ज्याला आपण पेमेंट करून का होईना आपण समोर बसवतो आणि आपल्याकडे लक्ष ठेवायला लावतो. त्यानंतर आपण बोलतो तेवढंच महत्त्वाचं नाही, समोरचं कोणीतरी बोलतंय आपल्याशी तर तो काय बोलतो हे समजून घेणं बी तेवढंच महत्त्वाचं आहे इंग्रजी बोलण्यासाठी. मग आपल्याशी कोणीतरी बोलणारं पाहिजे रोज, ते बी कंटिन्युटी म्हणजे कन्सिस्टन्सी पाहिजे ह्यासाठी, तर त्यासाठी माणूस पाहिजे असतो. म्हणजे काही लोक कन्व्हर्सेशन करून घेतात, ते कन्व्हर्सेशन घेताना काय चुकतंय, समोरचं काय बोलतो हे याला खरंच समजलं का, समजल्यानंतर त्याचं उत्तर मी कसं देऊ हे समजतंय का, ह्या गोष्टी सांगणारा कोणीतरी एक्सपर्ट पाहिजे असतो. फक्त ऑनलाईन ऑफलाईन क्लास लावून हे महत्त्वाचं नाही. दुसरं म्हणजे काही लोकांना असा एक प्रश्न आहे की सर ऑनलाईन कसं करायचं, ऑनलाईन जमत जमत नाही किंवा ऑफलाईन लावू का, मग ऑफलाईन बी जमत नाही. मुळात ऑनलाईन लावणं की ऑफलाईन लावणं हा आपला मुद्दाच नाही आहे. क्लास कुठेही लावा, आपला उद्देश काय आहे, इंग्रजी बोलता आली पाहिजे. काहींना वाटतं सर ऑनलाईन नाही येणार, नाही करायचं, ऑफलाईन करायचं नाही, आम्हाला ऑफलाईनच पाहिजे, असं काही नसतं. उद्देश काय आपला, इंग्रजी शिकणं. मग ऑफलाईन शिका, ऑनलाईन शिका, इंग्रजी येणं महत्त्वाचं आहे. इंग्रजी आली की संपलं. मग आपल्याला काही कोणी प्रोसेस विचारणार आहे का, तू कसं शिकला, इंग्लिश तुला येते, मग तू ऑफलाईनच केलं ऑनलाईनच केलं, असं काही नाही. तुम्हाला इंग्लिश बोलता यायला लागली की विषय संपला. तो आपला उद्देश पाहिजे. मग ते कुठं साध्य होतं आहे, ऑनलाईनमध्ये की ऑफलाईनमध्ये, हे महत्त्वाचं आहे. मग जिथं साध्य होत असेल तिथं जॉईन करायला सोपं आहे. काहींना असं वाटतं की माझे शिप असते, म्हणजे शिप वाईज काम असतं की कधी सकाळून असते कधी दुपारून असते, मग मी एखादा क्लास जॉईन कसं करू शकतो, तर त्याची सुविधा आमच्याकडे आता आलेली आहे. तुम्ही दुपारच्या सकाळच्या शिपला असाल तर दुपारी तीन वाजेच्या आसपास एक बॅच राहील, त्या बॅचमध्ये तुम्ही ॲड ॲडमिशन करू शकता. म्हणजे तुम्ही येता येता रस्त्याने, जर तुमची सुट्टी झाली आणि रस्त्याने घरी जात आहात, त्या रस्त्याने सुद्धा तुम्ही ऑनलाईन क्लास करून घेऊ शकता. आणि जर समजा तुमची नाईट शिफ्ट आहे तर तुम्ही दुपारचा किंवा सकाळची शिफ्ट आहे तर संध्याकाळी एक आठ वाजेच्या आसपास बॅच असते ती करू शकता. अल्टरनेट करून कधी ही कधी ती असं पण तुम्हाला करता येईल, कारण दोन बॅचेस आम्ही सोबत लॉन्च करतोय आणि दोन्ही सोबत चालणार, त्यामुळे फरक नाही पडणार. आणि काहींना वाटतं की एखाद दिवस, दोन दिवस, तीन दिवस माझं जमणारच नाही क्लासला, तर तसेही बी चालून जातं, कारण आपण प्रॅक्टिस घेत असतो. मुळात प्रॅक्टिस लाईव्ह असते, तर ती आज नाही घेतली ती प्रॅक्टिस उद्याही घेता येईल, परवा पण घेऊ शकतो मी, त्यामुळे यात काही प्रॉब्लेम नाही. आणि सुरुवातीला काय असतं, सगळ्यांना सिलेबस जो आहे ना तो शिकवला जातो, तो रेकॉर्डेड लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला शिकवलं जातं. म्हणजे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला रोज एक लेसन दिलं जातं, आज एक, मग दुसरं उद्या, तिसरं उद्या, स्टेप बाय स्टेप सगळं शिकवलं जातं. आणि ते शिकवल्यानंतर आपली लाईव्ह प्रॅक्टिस असते, म्हणजे ते शिकवलेलं जे असतं ते आपण आपल्या पद्धतीने करू शकतो, जेव्हा आपल्याकडे वेळ असतं तेव्हा आपण करू शकतो. म्हणजे त्यात काही आता असं वेळेचं बंधन नसतं. पहिले दोन महिने पन्नास लेसन तुम्हाला दिले जातात, ते स्टेप बाय स्टेप तुमच्याकडून करून घेतलं जातं. त्यात काही चुकलं तर ते बी सांगितलं जातं, मध्ये मध्ये काही अडचणी असतील तर. काही लोकांकडे शब्दसाठा नसतो इंग्रजी बोलण्यासाठी. बऱ्याच लोकांना इंग्रजी बोलताना शब्द कोणता वापरू, शब्दच पाठांतर नाही येते तसे, तर बोलण्यासाठी असे काही ठराविक शब्द असतात. असे चार हजार शब्द मी एक स्वतःचं ई बुक लिहिलं आहे, त्या बुकमध्ये चार हजार शब्द आणि त्यांचा मराठी अर्थ पण दिलेला आहे. हे असे शब्द आहेत जे इंग्रजी बोलण्यासाठीच तुमच्या तुम्हाला काम येऊ शकतात. कारण आपण काय, आपल्याला प्रश्न पडतो की नेमकं लाखो शब्द आहेत इंग्रजीमध्ये, कोणते पाठांतर करू, तर हे ई बुक त्यासाठीच मी बनवलं आहे. दहा वर्ष जवळपास रिसर्च करत होतो मी यावरती आणि त्यानंतर ते आपण क्रिएट केलं आहे. तीनशे रुपयाचे ई बुक आहे, हे ह्या कोर्समध्ये आपल्याला बिलकुल फ्रीमध्ये भेटतं. बरं, आता काही डाऊट आहेत लोकांना की सर आम्ही पैसे तुम्हाला पाठवले, तुम्ही पळूनच गेले, आमचे पैसे जातील तर चला ठीक आहे. एक वेळ एवढी मोठी आपली यूट्यूब फॅमिली आहे, साडेतीन लाख लोकं आहेत आपले, मी तीन हजार रुपये घेऊन पळून जाईल का? तीन चार हजार नाही गेलो बी तर माझ्या विरुद्ध काही तक्रार होणार नाही का? एक प्रॅक्टिकल विचार केला. माझा पर्सनल नंबर तुम्हाला देतोय, तुम्ही डायरेक्ट माझ्याशी बोलताय, माझा नंबर दिल्यानंतर कॉल कोण उचलतं, दुसरं कोणी उचलतं का? नाही, मी स्वतः रिसीव्ह करतो. जर मला जमलंच नाही, खूपच कॉल अट अटेंड करावे लागत आहे, तर मी त्यावेळेस रिसीव्ह केला नाही तर नंतर मी कॉल करून देतो, कारण खूप कॉल कधी कधी एकत्र येतात आणि मग एवढे अटेंड करणं पॉसिबल नाही आहे. पण बोलणारा व्यक्ती मीच दिसेल तुम्हाला जेव्हा मी कॉल उचलेल तेव्हा. त्यामुळे पळून जाण्याचा आणि पैसे खाऊन घेण्याचा विषयच येत नाही. बरं, आता काहींना असं वाटतं की ठीक आहे पळून नाही जाणार सर, पण आम्हाला इंग्लिश येईलच याची काय गॅरंटी? इंग्लिश आली नाही तर मी ऑन कॅमेरा सांगतोय, तुमचे पैसे परत दिले जातील, पूर्ण पैसे, एक रुपये ठेवला जाणार नाही. ठीक आहे, एवढी जबाबदारी घेतोय. त्यासाठी फक्त तुम्हाला हा कोर्स मी सांगेल त्या पद्धतीने पूर्ण करायचा आहे. आणि ह्या कोर्स पूर्ण केल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की मला इंग्लिश नाही येते बोलता, तर तुमचे पैसे तुम्हाला परत दिले जातील. पण माझ्या पद्धतीने तुम्ही चला पूर्ण कोर्स करा, नक्की तुम्हाला इंग्रजी बोलता येते. कारण ह्यामध्ये मी नुसतं शिकवतच नाही तर बोलवून घेण्याची तुमची प्रॅक्टिस पण करून घेतो. आता काहींना वाटेल सर अजून काही प्रूफ, तर माझे काही विद्यार्थी आहेत, काहींना कॉल के केल्यानंतर तुम्ही जर विचारलं सर एखाद्याचा नंबर द्या, तर असे जे इंग्रजी बोलणारे ऑलरेडी होऊन गेलेले आहेत तर त्यांचा नंबर बी तुम्हाला मिळेल. तुम्ही त्यांच्याशी इंग्लिशमध्ये किंवा बोलून बघू शकता त्यांना येते का, आणि त्यांचा फीडबॅक घ्या की बरोबर व्यवस्थित केलं आहे का यांनी.
तर त्यानंतर तुम्ही घेऊ शकता. एखादा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या नंतर अटॅच करून देईल की जे इंग्रजी बोलताना त्या मुलांनी मला काही व्हिडिओज पाठवलेले असतात किंवा मी रेकॉर्ड करून घेत असतो, ते व्हिडिओ मी तुम्हाला तिथे देऊ शकतो. ठीक आहे, ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळून जाईल, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. बरं, एवढी गॅरंटी तुम्हाला दुसरं कुठं मिळतंय का? मिळत असेल तर बिंदास करून घ्या. आता ह्या कोर्सची फीस किती आहे तर चार हजार रुपये फी आहे, पण वन टाईम म्हणजे एका टाईममध्ये तुम्ही लगेच भरून दिले तर एक हजार रुपये तुम्हाला डायरेक्ट डिस्काउंट मिळतो. चार हजार तुम्हाला दोन टप्प्यात भरता येते, म्हणजे आत्ता दोन हजार आणि एक महिन्यानंतर दोन हजार असं तुम्हाला भरता येतं. बरं, एवढ्या फीसमध्ये एवढ्याशा तर पूर्ण आपण दहा वर्षापासून जे इंग्रजी शिकत आलेलो आहोत तेव्हापासून आपल्याला इंग्लिश आलीच नाही आहे, तर चार हजार काही खूप जास्त रक्कम नाही. जेव्हा मी ऑनलाईन येतो प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, प्रत्येकाशी बोलतो, काय चुकताय तुम्ही प्रत्येकजण ते सांगतो, तुमचं एकमेकांशी बोलणं करून देतो, कॉन्व्हर्सेशन, एक एक वाक्यावर मी लक्ष ठेवतो, तुम्ही काय चुकता ते तर सांगतोच, पण काय आठवत नाही ते आठवून देत असतो मी. तुमचं काही गोष्टी वाक्यामध्ये कशा वापरायच्या, कोणता शब्द कुठे वापरायचा, हे वाक्य कोणत्या ग्रामरनं बनलं गेलं पाहिजे, कोणकोणत्या त्याच्या पद्धती आहेत ते मी लाईव्ह समोर बसून सांगत असतो. तेव्हा मुलं स्वतः मला सांगतात की सर हे दहा हजार रुपयेसुद्धा कमी आहेत, कारण तुम्ही एवढं बोलताय, एवढं बोलावं लागतं, एवढी तुमची मेहनत आहे, तर दहा हजार रुपयेसुद्धा याची खरंच कमी आहे. पण सुरुवातीला ॲडमिशन घेताना तुम्हाला माहिती नसते की सरांची ह्यामध्ये मेहनत किती आहे. तर चार हजार रुपये फक्त याची मी फीज घेतो आणि सगळ्या गोष्टी तुमच्या सॉल्व्ह झाल्या तरच मी तुमची फी ठेवेल. तुम्हाला वाटलं की इंग्लिश नाही बोलता येत मला, तर तुम्ही तुमची फीस तुम्हाला परत मिळून जाईल. एवढी गॅरंटी कुठे असेल तर तिकडे तुम्ही नक्की ॲडमिशन घेऊन टाका. ठीक आहे, आता ही कोर्स ही बॅच कधी सुरू होणार आहे तर येणाऱ्या पाच मार्चला ही बॅच सुरू होणार आहे. पण बॅच सुरू होऊन दोन दिवसात तीन दिवसात ॲडमिशन फुल होऊन जातात, कधी कधी दोनच दिवसात होऊन जातात. मग आपलं ॲडमिशन बुक करून घ्या. ज्यांच्याकडे पूर्ण पैसे नाही आहे तर दोन हजार भरून ॲडमिशन करून घ्या, दोन दिवसांनी अजून दोन भरा, एक भरा, तीन हजार तुमचे झाले. काहींना वाटतं आहे की सर मला आठ दिवसाचा प्रॉब्लेम, आता हजार रुपये दोन हजार रुपये भरून, ह हजारचं तर नाहीच आहे, पण दोन स्टेप तुम्हाला करता येतात. एक तर तीन हजार भरता येईल डायरेक्ट किंवा दोन हजार भरता येईल, तर बाकीच्या आठ दिवसांनी मी करून देईल तरी चालून जाईल, किंवा मग आत्ता दोन हजार भरा आणि एक महिन्यानंतर निवांत दोन हजार भरा, असंही तुम्हाला प्रोसेस करता येईल. ह्या पद्धतीने ही फीज घेतली जाते. आता काही लोकांचा एक जेन्युइन प्रश्न असतो, सर आम्ही आता दहा हजार रुपये महिना, एक मुलगा माझ्याकडे आला, सर मी पेट्रोल पंपवर काम करतोय, दहा हजार रुपये मला महिना आहे फक्त, आणि त्यातून मी हे घ्यायचं आणि असं वगैरे माझी परिस्थिती नाही आहे असं मला सांगत होता. परंतु परिस्थिती आपल्याला सुधारायची असेल त्यासाठीच आपल्याला इंग्रजी शिकायची ना. ते दहा हजारावर तुम्ही दोन वर्ष तीन वर्ष पाच वर्ष करत राहाल, त्यात तुमची परिस्थिती सॉल्व्ह होऊन जाईल का? उलट तो गुटखा खात येत होता माझ्याकडे, जवळपास चाळीस पन्नास रुपयाचा गुटखा तो रोज खायचा, असं मी त्याला विचारल्यानंतर कळलं. मला सांगा, पन्नास रुपयाचा गुटखा रोज जर खाल्ला तर महिन्याचे पैसे किती होतात? आणि आपल्याला हे चार महिन्याचा कोर्स चार हजार रुपयात भेटतो तर महिन्याचे किती होतात? हजार रुपये महिना याप्रमाणे आपण घेऊया. आणि गुटख्याचा खर्च किती? पंधराशे रुपये महिना, म्हणजे सहा हजार रुपये चार महिन्याचे चालले. तेच जर कमी केलं तर चार हजार रुपये चार हा चार महिन्याचा कोर्स करून घेतला असता, परिस्थिती पण बदलली असती. इंग्रजी शिकलो तर लाखो ऑपॉर्च्युनिटीज आहे. ज्याला इंग्लिश येते तो माणूस बेरोजगार राहूच शकत नाही. तो एक तर स्वतःचे क्लासेस सुरू करून देईल, जॉब मिळून जाईल, जॉब असेल तर प्रमोशन मिळून जाईल, शाळेमध्ये खूप चांगले मार्क्स मिळेल, परदेशात जाता येईल, इतर देशातील लोकांशी आपल्याला कॉन्टॅक्ट कम्युनिकेशन करता येईल. हे सगळे प्रॉब्लेम एका इंग्रजीमुळे सॉल्व्ह होऊ शकतात. मी पण त्यातूनच आलेलो आहे, खूप अशा अत्यंत दयनीय परिस्थितीतून आलेलो आहे. आणि आज मला असं सांगावं नाही लागत लोकांना की माझी परिस्थिती नाही आहे, मला हे करून द्या, ते डिस्काउंट द्या. नाही, आपली परिस्थिती आपल्याला सॉल्व्ह करणं आहे आणि ते सॉल्व्ह करण्यासाठीच आपल्याला इंग्रजी शिकायचे आहे. तर हा कोर्स आता दोन चार दिवसात सुरू होऊन जाणार आहे. आजच ॲडमिशन करून घ्या, म्हणजे तुमचं सीट बुक होऊन जाईल आणि नंतर मग मी दोन दिवसांनी तीन दिवसांनी कर करेल असं होत नाही. जेव्हा तुम्ही फीस भराल तेव्हाच ॲडमिशन होईल. काही म्हणतात की माझं ॲडमिशन करून घ्या, मी दोन दिवसात देते, नक्की देतो, असं नाही होत. तुमच्या आधी काहींनी फी भरून दिलेली असते, मग मी त्यांनाच घेऊ शकतो ना. इन मीन तीस लोकं आपल्याला घ्यायचे असतात आणि पाचशे कॉल येतात, त्यामुळे तीस लोकांचं ॲडमिशन करायचं तर मग मी कोणाला काढू? ज्यांनी फीस दिली त्यांना तर काढता नाही येत. म्हणून आपलं ॲडमिशन आपली जबाबदारी आणि सुरुवातीलाच फीस भरून आपलं ॲडमिशन बुक करून घ्या. पाच तारखेला बॅच सुरू होऊन जाते. आता जवळपास ही तेहतीस नंबरची बॅच आहे. इथून मागे मी खूप चांगलं काम केलं आहे, त्यामुळेच तेहतीस बॅचपर्यंत मी पोहोचलो आहे. असंच कोणी बी दोन पाच बॅचमध्ये संपून गेलो असतो, असंच कोणी इथपर्यंत पोहोचत नाही. जवळपास तेरा चौदा देशातील लोकांना मी शिकवलं आहे कोरोना काळामध्ये ऑनलाईन. जवळपास बँकॉकपासून तर ऑस्ट्रेलिया, दुबई, कॅनडा, पास युरोपीय देश, स्कॉटलँडमधून, दुबईमधून सुद्धा ॲडमिशन होते माझ्याकडे. आत्ता पण आहेत काहींचे माझ्याकडे नंबर आहेत आणि त्यांच्याशी माझे व्यवस्थित चांगले संबंध देखील आहेत. बोलवतात तिकडे पण जाणं आपलं होत नाही, परंतु अशा चौदा देशातून ॲडमिशन माझ्याकडे असतात. बरं, ते लोकं काही इंग्रज नसतात, त्यांना ऑलरेडी येते, ते आपलेच लोकं असतात, पण सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, कोणी काय आहे, तिथं जाऊन जॉब करताय, पण इंग्लिशची अडचण आहे, म्हणून इथून ते आपल्या माणसाकडून इंग्रजी शिकून घेतात. ठीक आहे. आता तुम्हाला काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या कमेंट टाका, काही पण विचारायचं आहे मला कॉल करा आणि सॉल्व्ह झाले प्रॉब्लेम, तुमच्या समाधानकारी उत्तर मिळालं तरच ॲडमिशन करा. त्याला व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.